नमस्कार, कथाबुक मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शापित गाव ही गोष्ट आहे अजय नावाच्या एका युवकाची. तो एक ट्रॅव्हल ब्लॉगर होता. वेगवेगळ्या ठिकाणांचे व्हिडिओ तो बनवायचा आणि यूट्यूबवर पोस्ट करायचा. एके दिवशी त्याला एका जुन्या डायरीत एका गावाचं नाव वाचायला मिळालं, पाटेश्वर. काही खास माहिती नव्हती, ना गुगलवर ना मॅपवर. पण त्या डायरीत लिहिलं होतं, हा गाव फक्त निवडक लोकांनाच दिसतो, पण एकदा तिथं गेलात तर परत येणं कठीण. अजयला वाटलं ही फक्त अफवा असेल. त्याने चॅलेंज घेतलं की व्हिडिओ बनवायचा आणि खरी माहिती जगापर्यंत पोहोचवायची. एका रात्री अजय गाडी चालवत एका जुन्या जंगलात जंगल मार्गावरून जात होता. अर्ध्या रस्त्यावर त्याचा फोन बंद झाला. जी पी एस थांबला आणि अचानक धुक्यातून एक फाटाफुटी आली. त्या फाट्यावर एक छोटा बोर्ड होता, पाटेश्वर तीन किलोमीटर. तो थांबला. नकाशावर असं काहीच नव्हतं, पण जिज्ञासेपोटी तो पुढे गेला. गावात पोहोचल्यावर वातावरण विचित्र वाटत होतं. खूप शांत, ना कुठं आवाज ना लोक. सगळे घरं जुनाट, बंद. पण मधोमध एक जुना वाडा उभा होता. अजय त्या वाड्यात गेला. कॅमेरा चालू ठेवला. आत जाताच थंडावा वाढला आणि त्याला कोणीतरी कुजबुजताना ऐकू आलं, तो परत आलाय, यावेळी तो वाचणार नाही. थोड्याच वेळात अजयला समजलं, पाटेश्वर गाव एकोणीसशे पासष्टमध्ये एका साथीच्या आजारानं संपलं होतं. गावकऱ्यांनी बाहेरून मदत मागितली, पण कोणीही मदतीला आलं नाही. ते शेवटी संतापले आणि गावाचा आत्मबळी दिला गेला. गावाचं अस्तित्वच मिटवलं गेलं, पण आत्मा मात्र इथंच अडकून राहिला. तेव्हापासून जे कोणी त्या गावात येतं त्याला ते आत्मे गावकऱ्यांमध्ये सामावून घेतात. अजयचा कॅमेरा शेवटी खाली पडलेला सापडतो.
एका स्थानिक ट्रेकरला दोन महिन्यानंतर त्या फुटेजमध्ये शेवटचा आवाज ऐकू येतो. जर हा व्हिडिओ कुणी पाहत असेल तर काटेश्वरच्या वाटेला जाऊ नका. इथले लोक अजूनही जिवंत आहेत, पण ते माणसं नाहीत. धन्यवाद. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.